एका दिवसामध्ये 1 किलो वजन कमी करा. कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त वेट लॉस कसा करायचा? नमस्कार, मी Dr. Varsha, Dr. Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे कमी दिवसात जास्तीत जास्त वेट लॉस कसा करायचा, किंवा असं म्हणता येईल की एका दिवसाला 1 किलो वजन कसं कमी करायचं. तर नक्कीच खरं तर सोपं टार्गेट नाही, परंतु आपण जर ठरवलं आणि त्यासाठी काही प्रयत्न केले तर नक्कीच हे होऊ शकतं. तुम्हाला जास्तीत जास्त वेट लॉस कमी दिवसामध्ये करायचं हे शक्य होऊ शकतं. फक्त त्यासाठी काही टिप्स किंवा काही प्रकारचे काढे आहेत ते तुम्ही घेणं मग तुम्ही म्हणताल हे कसं शक्य आहे? तर नक्कीच यासाठी मी या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स सांगणार आहे किंवा एक प्रकारचा काढा मी सांगणार आहे, तो तुम्ही जर दररोज घेतला, परंतु तो कशा रीतीने घ्यायचा, किती वेळा घ्यायचा हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यावर खरं तर डिपेंड आहे की तुमचं वजन किती प्रमाणात कमी होणार आहे. कारण जो काढा आहे त्याच्यामधल्या ज्या वस्तू आहेत त्या खूप कॉमन आहेत, आपल्या सगळ्यांच्या घरात किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु त्याचं व्यवस्थित कॉम्बिनेशन आणि घेण्याची पद्धत जर चुकली तर नक्कीच याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि हे जे काही काढा मी बनवणार आहे तर याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तो जसं जसं तुम्ही घेताल आणि एक 8 दिवसात, 10 दिवसांनी किंवा 15 दिवसात तुम्हाला छान रिझल्ट येताना दिसणार आहे. त्याच्यामुळे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि रिझल्ट कसा मिळाला तुम्हाला किंवा तुमचा किती वेट लॉस झाला हे नक्की मला कमेंट करून सांगू शकता. तर आता वजन कमी करायचं आहे म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची पायरी कुठली आहे, तर वजन कमी करताना आपण जे काही खातो तर ते व्यवस्थित पचन होणं. कारण बऱ्याच वेळा आपण बऱ्याचशा गोष्टी खात असतो, म्हणजे हेल्दी गोष्टी किंवा ज्याच्यामध्ये खूप जास्त कॅलरीज आहेत अशा गोष्टीसुद्धा खात असतो. मग अशा वेळी जर आपल्याला प्रॉपर आपलं डायजेशन व्यवस्थित नसेल आणि व्यवस्थित पचन झालं नाही तर मग काय होतं की त्या जे पदार्थ खाल्लेले आहेत त्याचं एनर्जीमध्ये रूपांतरित होण्याऐवजी फॅटमध्ये रूपांतर होतं आणि आपलं वजन कमी होण्याऐवजी ते वाढत जातं. मग नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय महत्त्वाचं आहे, तर पहिलं म्हणजे डायजेशन प्रॉपर असणं, दुसरी गोष्ट म्हणजे ॲसिडिटी न होऊ देणे आणि तिसरी गोष्ट म्हणजे कॉन्स्टिपेशन न होणे. ह्या गोष्टी जर तुम्ही जर व्यवस्थित करून घेतल्या आणि ह्या गोष्टी जर शक्य झाल्या तर नक्कीच आपलं छान वेट लॉस होणार आहे, कमी दिवसात जास्तीत जास्त वेट लॉस. मग याच्यासाठी काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप छान डाएट करत असतो, एक्सरसाइज करत असतो, पण कुठली तरी एक गोष्ट मिसिंग असते की याच्यामुळं आपला व्यवस्थित डाएट आपला करूनही वेट लॉस होत नसतो. मग ह्या गोष्टीसाठीच ही गोष्ट बूस्ट करण्यासाठीच मी इथे एक काढा सांगणार आहे. तो काढा कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे, तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. हा काढा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आधी सांगते.
तर हा काढा शक्यतो आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी थंडी असते वातावरणामुळे, त्याच्यामुळे तुम्ही थंडीच्या दिवसात हा काढा 2 वेळेस घेऊ शकता, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी असे 2 वेळेस तुम्ही हा काढा घेऊ शकता. पण जर उन्हाळा असेल आणि उष्णता असेल आसपास तर नक्कीच हा काढा फक्त एकदा घ्यायचा आहे. मग ह्या काढ्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे आपण सुरुवातीला सांगूया, त्याचे फायदे काय होणार आहेत आणि त्याच्यानंतर हा कसा बनवायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि तो किती वेळा कुठल्या वेळी घ्यायचा हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्याच्यामधली पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे पहिली वस्तू जिरे. आता फोडणीमध्ये आपण जिरे ते नेहमी घालत असतो, पण याच्यापासून काय फायदा होतो तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्याचबरोबर हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. मूळव्याधाचा जर त्रास असेल तुम्हाला तरीही ते कमी करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो, कारण उष्णता कमी करण्याचं एक मेन घटक त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर कॅल्शियम सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या शरीरामध्ये याच्यामुळे वाढू शकतं. असं हे गुणकारी जिरं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर दुसरा घटक जो आहे तो म्हणजे धने. तर धने हे आहे त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट भरपूर आहे आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं हे काम करतं, त्याचबरोबर शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळेच आपल्या स्किनवर काही डलनेस असेल स्किनचा किंवा स्पॉट्स असतील काही तर ते कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. गॅसेस झालेले असेल तर ते पण कमी होतात आणि असं ओव्हरऑल हे खूप छान डायजेशन चांगलं राहण्यासाठी किंवा स्किन टोन सुधारण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. मग आता ह्या 3 पदार्थापासून काढा कसा बनवायचा तर खूप सोपी पद्धत आहे. काढा बनवण्यासाठी एक पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपला पोह्याचा चमचा असेल या मापाने 1 चमचा जिरे घ्यायचा आहे, त्यानंतर त्याच चमच्याने 1 चमचा धणे घ्यायचे आहे किंवा तुम्ही धणे पावडर असेल तुमच्याकडं तर तीही घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि 1 चमचा जवस घ्यायचा आहे. हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करायचे आणि गॅस ऑन करायचा आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची. पहा अशा रीतीने उकळी येऊ द्यायची आणि 1 ग्लासचा अर्धा ग्लास होईल एवढ्या प्रमाणात उकळायचं आहे आणि त्यानंतर गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर बदललेला आहे आणि हे जे पाणी आहे, हा जो काढा आहे तो गरम असेल त्याच वेळेस घोट घोट घ्यायचा आहे. खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. मग आता हे कधी घ्यायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी हे एक अर्धा कप हे पाणी आहे गरम तर ते घेऊ शकता आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी अर्धा तास तुम्ही हे पाणी घेऊ शकता. तर नक्कीच ह्या दोन्ही वेळेस तुम्ही जर घेतलं तर नक्कीच आपलं डायजेशन चांगलं राहणार आहे आणि आपला रेस्टिंग मेटाबॉलिझम वाढणार आहे. आपण जे काही खातो ते व्यवस्थित पचन होणार आहे आणि त्याच्यामुळं आपलं वेट लॉस व्हायला खूप मदत होणार आहे. पण या सगळ्याबरोबर आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्याबरोबर आपण आपलं डाएट व्यवस्थित ठेवलं पाहिजे. म्हणजे गोड कमी खाणं, कॅलरीज कमी असलेलं खाणं, एक्सरसाइज करणं, हे सगळं जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुमचा खूप कमी दिवसात जास्तीत जास्त वेट लॉस होऊ शकतो. तर नक्की कमेंट करा कसं वाटला हा काढा आणि कितपत तुम्हाला उपयोगी आला. तर नक्की ह्या सगळ्यांची तुम्हाला फायदा होत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आज माझ्याकडनं एवढंच होतं. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन छान माहिती घेऊन. Thank you.